नमस्कार शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 18वा हप्त्याची राज्यातील शेतकऱ्यांना आतुरतेने वाट पाहत असतानाच आता 18व्या हप्त्याचे वितरण हे दिनांक 5 ऑक्टोबर 2024 वार शनिवारी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी हे करणार आहेत. आणि या संदर्भातच आता महाराष्ट्रामध्ये एका जिल्ह्यामध्ये, वाशिम जिल्ह्यामध्ये एका कार्यक्रमाचे औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते 8 कोटीपेक्षा जास्त शेतकरी लाभार्थ्यांना या 18व्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, राज्यातील लाखो शेतकरी 17व्या हप्ता मिळाल्यानंतर 18व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये होते आणि आता ही प्रतीक्षा कुठेतरी संपलेली आहे. 8 कोटीपेक्षा जास्त लाभार्थी जे की देशातील पीएम किसान योजनेचे आहेत त्यांना आता हे 18व्या हप्त्याचं वितरण हे करण्यात येणार आहे 5 ऑक्टोबर 2024ला, म्हणजेच शनिवारी. आणि आता 18व्या हप्ता हा आपल्याला थेट बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. मित्रांनो, महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.